प्रेक्षक हो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागल्यात. विधानसभेच्या प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. महाराष्ट्रात पक्षाच्या फोडाफोडी नंतरच्या राजकारणात झालेल्या मोठ्या बदलामुळे यावेळची विधानसभा निवडणूक ऐतिहासिक होताना दिसते. सांगली विधानसभा निवडणुकीत ही काँग्रेसमधील बंडखोरीमुळे ही निवडणूक काँग्रेससाठी डोकेदुखी वाढवणारी तर भाजपासाठी विजयाचे संकेत देणारी ठरेल असं चित्र आहे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. सांगली विधानसभेत काँग्रेसचं तिकीट कुणाला मिळणार यावर रस्सीखेच आणि गोंधळ सुरू होता, पण अंतिमतः हे तिकीट पृथ्वीराज बाबा पाटील यांना मिळालं आणि त्यानंतर काँग्रेसच्या जयश्रीताई पाटील यांनी अपक्ष उमेदवारी ठेवत बंडखोरी केली आहे. वसंतदादा घराण्यावर अन्याय झाला या भावनेनं माजी खासदार प्रतीक पाटील आणि खासदार विशाल पाटील यांनीही त्यांना पाठिंबा दिलाय. काँग्रेसमधील या बंडखोरीमुळे काँग्रेसची अवस्था आ बैल मुझे मार अशीच झाल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे भाजपाकडून जोरदार प्रचार होताना दिसतोय. भाजपकडून सांगलीतून सुधीरदादा गाडगीळ यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली. भाजपातूनही बंडखोरी करणाऱ्या शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांची बंडखोरी रोखण्यात आणि नाराजांची नाराजी दूर करून प्रचारात सक्रिय करण्यात भाजपाला यश आल्यानं भाजपात ऑल is वेल असल्याचं सध्या तरी चित्र आहे. भाजपकडून नुकतीच सांगलीमध्ये सुधीरदादा गाडगीळ यांच्यासाठी देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी सभा घेतली. सांगली विधानसभा क्षेत्रात तिन्ही उमेदवारांकडून प्रचाराचा धुरळा उडताना दिसतोय. सुधीरदादा गाडगीळ यांच्यासाठी ही तिसरी विधानसभा निवडणूक असल्यानं विजयाची हॅट्रीक करण्याच्या उद्देशानंच ते स्वतः आणि कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. तर दुसरीकडं मागील वेळी निसटता पराभव झाल्याचं शल्य मनात ठेवून काँग्रेसकडून पृथ्वीराज बाबा पाटील विजय मिळवण्यासाठी तयारी करताना दिसत आहेत. तर दुसरीकडं काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार जयश्रीताई पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरल्या. निवडणूक रंगतदार वळणावर आली आहे. भाजपा महायुतीकडून सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयासाठी अनेक स्टार प्रचारकांच्या सभांचं नियोजन करून भाजपा महायुतीनं ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रचारामध्ये सांगली पर्यटन विकास, शेरीनाला प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी केलेली योजना, सांगलीमध्ये मोठ्या सुसज्ज क्रीडांगण इत्यादी मुद्द्यांवर भर देतानाच जीएसटी आणि कर सवलतीविषयी सुधारणांबाबत उद्योजक, कर सल्लागार, व्यापारी यांच्या भेटी घेऊन याविषयी पाठपुरावा करण्याचा शब्द देऊन प्रचारात ते व्यस्त आहेत. तर आरोप प्रत्यारोप, टीका याला फाटा देऊन दोन्ही बाजून विकासाच्या मुद्द्यावर प्रचार सुरू असल्याचं दिसतंय. मागील 10 वर्षात केलेली कामं आणि विकासाच्या नव्या उद्दिष्टांसह सुधीरदादा गाडगीळ राजकीय आखाड्यात विरोधकांशी दोन हात करतायत. तर पृथ्वीराज पाटील काँग्रेस महाआघाडीकडून निवडणुकीसाठी सर्व ताकदीनिशी भाजपा महायुतीला आव्हान देण्यासाठी उभे आहेत.
मतदानाची तारीख जशी जवळ येईल तसा प्रचाराला राजकीय रंग चढणार आहे. खासदार विशाल पाटील यांच्या जयश्रीताई पाटील यांना पाठिंबा देण्याच्या भूमिकेमुळं आणि प्रतीक पाटील यांनी पृथ्वीराज पाटील यांना उद्देशून केलेल्या तुमचा पैलवान चंद्रहार पाटील होऊ देऊ नका या विधानामुळं निवडणुकीतली राजकीय धुळवड मतदारांना अनुभवायला मिळते. शेवटी काय तर या राजकीय धुळवडीत कुणाला विजयाचा गुलाल लागणार ते 23 तारखेलाच कळणार आहे. तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. सत्यवेध चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.